नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता हा दोन दिवसांत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. त्यासाठी दोन हजार कोटींहून अधिक रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना अलीकडेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या टप्प्याचा एकोणीसवा हप्ता सुद्धा मिळाला. परंतु याच योजनेतील पात्र शेतकऱ्यांना राज्याकडून नमोचा हप्ता हा दिला जातो. त्यानुसार पाच हप्ते हे मिळाले, परंतु सहावा हप्ता अद्यापही मिळालेला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता वाटपाचे नियोजन हे पूर्ण झाले. राज्याच्या तिजोरीतून दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होतील. बहुतेक ठिकाणी एकतीस मार्च अखेर शेतकऱ्यांना पैसे हे प्राप्तही झालेले असतील, अशी माहिती कृषी आयुक्तालयाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबाला त्यामध्ये पती असेल, पत्नी असेल व त्याची अठरा वर्षांखालील अपत्ये असतील तर यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्याची तरतूद ही नमो शेतकरी महासन्मान योजनेत आहे. प्रति हप्ता दोन हजार रुपये याप्रमाणे तीन हप्त्यात ही रक्कम देण्याचे राज्य शासनाने घोषित केले. तर पीएम किसानमधून मिळणाऱ्या सहा हजारांच्या मदतीत भर घालणारी ही योजना राज्याने चालू केल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन्ही योजना मिळून वार्षिक बारा हजार रुपये ही मदत जमा होत आहे. तर मित्रांनो, आता नमो योजनेतून आतापर्यंत नव्वद लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना राज्याने आठ हजार नऊशे एकसष्ट कोटी रुपये हे वाटले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.